मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान तर 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात व निर्णायक वळणावर पोहोचल्याचे सध्या दिसून येत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, सर्वच 288 मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार उमेदवारांनी ग्रामीण भागात प्रचारात जोरदार मुसंडी मारल्याचे चित्र सध्या दिसून येत असून ते घरोघरी जाऊन मतदारांना विनंती करून आपणास मतदान करावे अशी विनंती करत असल्याचे दिसून येत आहेत. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सर्वच मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मित्रांनो, पुन्हा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कोणाचे सरकार स्थापन होईल व पुन्हा कोण मुख्यमंत्री होईल हे आपल्याला 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणीनंतरच समजून येईल. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती असून प्रचार अंतिम टप्प्यात पोचल्याचे सांगण्यात येत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार निवडणुकीत पडद्यामागून सूत्रे हलवणारे नेते सक्रिय झाल्याचे.